घे होय तो चिबूड किसून घ्या का फुकट घालवतं?
किसून फुकट नाही घाली तर वडे करतोय.
वडे?
मग
वडे काय काय इथं चतुर्थीवर वडे खाऊन खाऊन कंटाळा येईल.
ते असेच खाल्लेलं, हेच खाऊन बघ वडे, मग समाजती तुका कसे लागतात ते.
कसे लागतात ते समजासाठी करून घातलं.
करून घातलं माका टाइम नको आणि ते चिबूड नको. आता चिबूड धरले ते घालतोय करून ते खा, मग समजा तुका पिता तुमची हे ना वाढत, ती चायनीसा खाऊन नाही तुमची पिता वाढत.
माझा पित वाढला, माका नको.
चिबूड खाऊन पिता वाढत. चायनीसा फायनीसा खाऊन खाऊन पोट बिघडून टाकून ढोल पुढे काढून चालता ता बरा वाटता तुमका. ह्या खाऊन बघ समजात. मुंबईतून इतके लोक किती येतात, ह्या त्यांका गावत नाही समजलं. गेलंच घेऊन तर लाईन लागता मुंबईवाल्यांची, की त्या चवा म्हणूनच लागता ना तुमका. त्या चायनीसांची चव, ह्याची नाही चव लागायची तुमका. ह्याचा काय काय करतात, वडे करतात, ह्याचे करतात, खातात, तवशाचा धोंडास करतात, तवसळे करतात, उंडे करतात. तुमका चव हा खावची जन्मा किला असत्या का काय तोंडे जाना कोण खाऊन बघा, मग चव समजात तुमका.
करून घाल आणि खाण्यालायक बनव, मग खाव आम्ही.
खाण्यालायक बनवतं काय? पाण्यात तळवतय, तेलातच तळवतय ना, चायनीज तळवतय तसाच तळवतय, त्याची चव बरी लागता. बाहेर मास्का बसत गाव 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 ता बरा लागता तुमका, ह्या नाही बरा लागायचा. हो.
त्याला त्याच्या अशा तळ एवढं चायनीसासारखी चायनीसासारखी तळतरी म्हणतात.
हा बघ आता करतोय ते, खातच काय ते बघतोय ना मी. आवडीन खाव बयस, परत सांगतलंच आहे वडे कर.
घे बाय, माका ड्युटीवर जाऊचा, लवकर बनव, नवरात्र एक तर तुका काय.
होय तर आता उठलं आणि सांगत काय.